अरे एक तू घे ना.
थांब थांब थांब.
आपलं काय नाव आहे?
डॉक्टर निर्मला गायकवाड.
अच्छा.
तेच बोलले आता तुम्ही गेले.
काय का?
आता ते बोलला तर मॅडम गेले.
हां, काही इमर्जन्सी असेल, इन्स्पेक्शन असेल तर.
नाही नाही नाही, गेले म्हटले पण मग
हां, नाही नाही, आत्ता तर इथे आम्ही आता एक मेडिकल फील्डला आणि
हा, पण ते तुमचेच कर्मचारी बोलले तुमचे.
या या.
बोलू शकतात आता प्रत्येक आता डॉक्टरांना इन्फॉर्म करतो आता आम्ही. काही अडचण असेल तर इमर्जन्सी येतो. या.
हम्म.
लाईट गेली का दादा?
हा हा.
पडदे जरा बाजूला करा.
आपण MD आहात का मॅडम?
MS आहे, MS आहे.
MS आहात.
पडदे करा दादा.
बसा बसा. माझ्या बरोबर आहे आता डुबेरचे माजी सरपंच आहे. त्यांना साधी सर्पदंशाची लस मिळू शकली नाही. 9 वर्षाचं बाळ जे आहे ते दगावलेलं आहे.
बरं.
तर सर्पदंशाची लस आपल्याला कंपल्सरी आहे ना?
आहे अवेलेबल आमच्याकडे.
त्या दिवशी नाही मिळाली.
कोणते?
कालच कालच.
कालच.
काल तुमचं बच्चू इथे किती वाजता आलं आणि ते मला सांगा. काल जे मेडिकल ऑफिसर आहे त्यांच्याशी आपण फोनवर बोलून घेऊ.
असं कुठलं पेशंट आलंय का तिथून काल?
मिळाली नाही म्हणजे इथे आलं का बच्चू तुमचं?
तुमचं पेशंट इथे आलेलं आहे का?
मी काल ही माहिती पण घेतली.
फोन देऊ का करून?
मलाही त्या संदर्भात एका तुमच्या कदाचित ओळखीचे असतील त्यांचा मला फोन झाला.
हा.
मी त्या संदर्भात प्रकरणाची माहिती पण घेतली. पण आमच्या रेकॉर्डला असं काही बच्चू आलं असं नाही आहे. पण तरी त्या गोष्टीची आपण शहानिशा जे पण तुमचं असेल मला लेखी द्या, आपण करूया त्याची, त्याच्यात काहीच वाद नाही आहे. काल आमच्याकडे लस होती आणि आजही आहे आमच्याकडे.
हम्म.
आज तुम्ही एक स्नेक बाईटचा सर पेशंट अटेंड केलं ना?
हो हो, आता पण पेशंट ऍडमिट आहे.
हो केलंय. हो, पेशंट ॲडमिट आहे आणि लस पण आहे. ठीक आहे, त्याबद्दल काहीच नाही आहे.
नाही, तुम्ही काय करताय? फोन लावा, कोण आलो होतं इथं. हो, फोन लावून घेतो लगेच.
आणि आमच्या डॉक्युमेंट्सला पण असेल ना?
थांबा, घे घे इकडं कॉल चालू आहे.
दादा, इंचार्ज सिस्टरांकडून कालचं आपलं IPD register आणा, रेफरचं आणा, ठीक आहे.
काय कोण OPD पण आहे.
हां, आणि सिस्टरांना जर वॉर्डात इमर्जन्सी नसेल सिस्टरांना पण
हॅलो.
हॅलो.
बोलवा.
हां, भाऊसाहेब बोलताय ना?
बाजीराव.
बाजीराव दादा, काल तुम्ही इथे शिवीला आले होते का तुम्ही?
सिन्नरला?
हां.
नाही, सिन्नरला नव्हतं.
ग्रामीण रुग्णालय म्हणा विराशे.
मग तुम्ही कोणत्या रुग्णालयात गेले होते? लस कोण कोण बोललं लस नव्हती? तुम्ही बोलले लस नव्हती पुढे अवेलेबल.
नाही, टाईम वेळ नव्हता ना, आहे का नाही म्हटलं, त्याच्यामुळे मग डायरेक्ट नाशिकला गेलो.
मग तुम्ही काय ग्रामीणला काय बोलले? ग्रामीणला लसच नव्हती तिथे असं?
इथं गावात.
गावात नव्हती.
हम्म.
मग इथे ते मॅडम तर आता बोलले, मॅडम बोलले उपलब्ध आहे इथे.
आपल्या फार्मासिस्टला फोन करा.
रडू नको, रडू नको, आपली चूक झाली दादा.
रडू नका.
इथे ते मॅडम म्हणता अवेलेबल आहे ना. आता आता मॅडम यांची चूक नाही, कारण कधी कधी आलो अवेलेबल नसते. ते स्वतः बोलले कधी कधी अवेलेबल नाही, म्हणून त्यांनी न टाईम घालता ते नाशिकला निघून गेले. इथे आपली चूक आहे थोडी.
कुठं व्हिडिओ शूटिंग करून कुठं टाकणार आहे तुम्ही तो?
तीन केसेस
अपलोड कुठं करणार आहे?
संगीत संगीता गावित्रे मॅडमला
मॅडम भावे सर ते बोलताय 2-3 केसेस
का हो?
बोलवा अर्जंट आणि रेकॉर्ड घेऊन या आपलं मेडिसिन.
होईल इथे लस राहत नाही, म्हणून ते डायरेक्ट शिवीला घेऊन गेले म्हणून ते सिव्हिलला घेऊन गेले डायरेक्ट. त्यांचं वडीलच बोलतोय मुलाचे.
मॅडम ऐका, डुबेरेच्या ग्रामस्थाला गॅरंटी नाही आहे की सिन्नरला
मी
हां,
न लस असेल म्हणून, आणि त्यांनी ना वेळ न दवडता डायरेक्ट नाशिक गाठलं, हे लक्षात घ्या.
डायरेक्ट भेट गेले.
फार्मासिस्टला बोलवा.
ते डुबेरमध्ये गेले आमच्या इथे.
मला म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगते, मला एका व्यक्तीचा हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि मी पण त्यांच्या दुःखामध्ये तेवढीच सहभागी आहे. ठीक आहे, बरोबर आहे ना? एक आपण म्हणतो त्यांचा आज मुलगा गेलेला आहे, हा खूप संवेदनशील विषय आहे. मला ज्या संदर्भात म्हणजे एका व्यक्तीचा फोन आला, मी आता नाव नाही सांगू शकत, पण त्यांनी ह्या प्रकरणाची माझ्याकडून माहिती घेतली, असं असं झालं.
नाही चालेल. हां,
तर मग आम्ही प्रत्यक्ष त्या ॲम्ब्युलन्स किंवा त्यांनी प्रायव्हेट गाडीने नेलं बच्चूला, त्यांनी त्या भागामध्ये उपकेंद्र आहे तिकडे नेलं असं मला माहिती मिळाली.
डुबेरचं उपकेंद्र आहे.
हा, हे मला माहिती मिळाली.
ते तुमच्या अंडर आहे का?
नाही नाही, माझ्या अंडर नाही, ते THOच्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांच्या अंडर आहे. पण मला ही माहिती मिळाली की प्रायव्हेट गाडीने नेले, ट्रॅफिकमध्ये ते थोडे अटकले, अशी पण मला प्राथमिक माहिती मिळाली. आणि कालच्या घडीला मी त्यानंतर मला तर माहिती आहेच आहे आपल्याकडे मेडिसिन अवेलेबल असल्याची, पण तरी मी माहिती पुन्हा एकदा स्टाफकडून घेतली की असं असं पेशंट आलं का, तर ते खरं आमच्याकडे आलेलंच नव्हतं.
काय झालं याला? किती स्विच ऑफ.
ठीक आहे, हां, त्यांनी जर आहे ना त्याऐवजी इकडं आणलं असतं आणि आपण एखादी ॲम्ब्युलन्सची सुविधा करून दिली असती ना त्यांना, तर ॲम्ब्युलन्स फास्ट पोचली असते किंवा इथले प्राथमिक उपचार घेऊन ॲम्ब्युलन्स पुढे गेली असते.
नाही, आता ते बोलले ना स्वतः नाही आले, पण ते काय बोलले बोलता बोलता.
ICUची जरी म्हणजे त्यांनी मला स्नेक बाईट, कोबरा बाईटची माहिती दिली फोनवर. मी नातेवाईकांशी नाही बोलले कारण मला माझ्याकडे काही त्यांचा नंबर नाही, पण मला जी काही माहिती मिळाली असं सिन्नरमध्ये घडलं तर मी थोडी माहिती घेतली. तर त्याच्यामध्ये असं की प्रायव्हेट गाडी नेले, ट्रॅफिकमध्ये पण अटकले आणि कोबरा बाईट होता असं सांगितलं मला. पण मी काही पेशंट बघितलं नाही आहे किंवा मी उपकेंद्राच्या डॉक्टरांशी पण माझं बोलणं नाही झालं. कधी कधी उपकेंद्राचे जर डॉक्टर म्हणजे आम्हाला त्यांनी कॉल केला तर आता नंबर मेडिकल सुप्रिटेंडंट किंवा तालुका आरोग्य अधिकारी जे आहेत THO, त्यांचे नंबर सगळ्यांकडे असतात, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर.
त्यांनी आम्हाला एकदा फोन केला, बऱ्याच वेळा गुळवंच असेल, देवपूर असेल, दापूर, वावी इथले जे लोक आहेत, स्थानिक लोक किंवा आरोग्य क्षेत्रातले, ते आम्हाला फोन करतात असं असं पेशंट निघालं, किंवा लोकप्रतिनिधींचे जे काही रिप्रेझेंटेटिव्ह असतात तर त्यांना फोन आला तर ते आम्हाला म्हणतात की आमचं स्नेक बाईटचं पेशंट येतंय, तुमच्याकडे अवेलेबल आहे ना सगळं, तुम्ही प्राथमिक उपचार लवकर करा, काय परिस्थिती आहे हे विचारून घेतात.
पंखा बंद करा, पंखा बंद बंद करा. काय झालं? माझा
आम्ही सांगतो लगेच घेऊन या, प्राथमिक उपचार जर कुठल्या पद्धतीचं त्याला कुठल्या लेवलची ट्रीटमेंट लागते हे बघून आपण करतो. जर आमच्या लेवलला नसेल होण्यासारखं तर लस देऊन तरी आम्ही पुढे पाठवतो आणि ॲम्ब्युलन्स गेली असती तर ते वेळेत पोचले असते असं मला वाटतं प्रायव्हेट गाडीपेक्षा.
बॅग आणा माझी, चालू करा.
मॅडम ते झालं.
घे.
एक शोकांतिका अशी का ते आमचं फक्त एक शो हाऊस झालंय तो हॉस्पिटल. खूप मोठं हॉस्पिटल झालंय आमचं ते केंद्र. तर तो तो शो उपकेंद्र फक्त शो आहे, तिथे तर कोणीच
उपकेंद्र.
ठीक आहे, तो आता
थांबत नाही, विषयच नाही तिथे.
मॅडम, माझा आपल्या उपजिल्हा रुग्णालयाविषयी माझा प्रश्न आहे.
सिन्नर शहर मोठं आहे, भव्य दिव्य आहे, आजूबाजूला खेडेपाडे. मला ॲडमिट पेशंट दाखवा इथं, दाखवून द्या.
वॉर्डात
MIDC पण आहे ना इथे.
हां दादा, नाही नाही, हां, हो हो हो, बोला बोला.
आम्हाला आहे ना इथे, ऐका ना, थांबा, आम्हाला सांगून घेऊ द्या. हे जर तुमच्यासारख्या शिकलेल्या सर्जनचं जर प्रायव्हेट हॉस्पिटल असतं तर हे किती तुडुंब भरलेलं असतं. आणि आत्ता इथे स्मशान शांतता आहे. तुमच्या या रुग्णवाहिका चालू आहेत का?
108 रुग्णवाहिका चालू आहे आणि 102ला, हो नाही नाही, मी सांगते दादा, 108 जी आहे ना तिला स्टेशन आपलं दिलेलं आहे आणि 102 जे आहे ना चालू आहे.
ही दारात उभ्या आहेत त्या बंद आहेत ना?
पण इंधनाची कमतरता असेल त्याचा पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे. ॲज अ सुप्रिटेंडंट म्हणून मला जेवढा फॉलोअप घेता येतो तो मी घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न की रुग्णालय भरण्याचा, जे काही पेशंट येत आहेत कुणाला आपण रिफ्यूज करत नाही, ठीक आहे. कधी कधी असं होतं एखाद दिवशी पूर्ण वॉर्ड भरून जागाही नसते, असाही एखादा दिवस येऊ शकतो. पण तो सीजनल जे काही आहे, पेशंट आल्यानंतर आम्ही कुणाला रिफ्यूज केलो नाही. आपल्या सिन्नर तालुक्याबद्दल म्हटलं तर 2 ग्रामीण रुग्णालय, एक म्हणजे उपजिल्हा नाही झालेला आपला अजून, आपलं ग्रामीण रुग्णालय आहे, 30 बेडेड आहे.
हे का?
हो, 30
ग्रामीण
मग नाव
बेडेड.
कुठे आहे?
बाहेरचं खोटं आहे का ते उपजिल्हा?
खोटं म्हणण्यापेक्षा म्हणजे जे काही ज्या काळामध्ये ते लावलेलं आहे, तर मग लोकप्रतिनिधींनी जो काही फॉलोअप घेतला त्याच्यानुसार 100 बेडेड आपण प्रस्तावही सादर केलेला आहे सिव्हिल सर्जन सरांकडे, शिंदे सरांकडे आपण 100 बेडचा प्रस्तावही सादर केलेला आहे. आणि आपल्या
नाही, पण ते नकोय व्हायला. 100 बेडचं कशाला व्हायला पाहिजे? इथं 10 बेडचं जर चालत नसेल तर काय करता आमचे पैसे घालून? काय उगाचच नावं लिहायचे त्याचे. आणि हे अरे 100 बेड टाकले आम्ही समजा, आणि इथं जर पेशंटच येणार नसेल तर काय करायचं ते 100 बेडचं?
काहीच फायदा नाही ना.
नको आम्हाला ते हॉस्पिटल, काय उपयोगाचं ते?
100 बेडचं आल्यानंतर त्याच्या मागची पार्श्वभूमी आपण जर लक्षात घेतली तर आपल्याला त्या प्रमाणामध्ये स्पेशालिटी वाढते. आलं लक्षात? आपल्याला ट्रॉमा सेंटर आणि बाकीचे जे स्पेशालिटीचे डॉक्टर आहेत तर ते वाढणार, नर्सिंग स्टाफ वाढणार, ठीक आहे. ह्या अनुषंगाने, ठीक आहे.
नाही, काय होतं मॅडम, आता आम्ही बघा 40 वर्ष झाले मी सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये. जर अशी उदासीनता असेल ना तर कोणी इथे ना रिक्रुटमेंट नाही करणार. काय होतं, जनतेचा आता विश्वास राहिला का शासकीय आरोग्य यंत्रणेवर? तर त्याचं उत्तर सरळ सरळ नाही आहे. आणि जिथं बळजबरी आहे किंवा आता पर्यायच नाही, बघा आदिवासी भागातलेच लोक तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सापडतात, कारण त्यांना पर्यायच नाही. आता ही स्नेक बाईटची केस ही तिथे डुबेऱ्याला त्यांना मिळाली नाही लस, तर त्यांनी लक्षातच घेऊन टाकलं की उपजिल्हा रुग्णालयात पण नसणारच आहे, त्यांनी डायरेक्ट नाशिक गाठलंय आणि पोरगं दगावलंय, हे लक्षात घ्या.
व्हायरल व्हायरल.
तर ही जी विश्वासार्हता एकदम तळाला गेली आहे ना, तर ते आपल्या सगळ्यांसाठी दुःखाची गोष्ट आहे.
बरोबर
जे चूक होतीये आज मागे बघा, तुमच्या बाबांचा फोटो आहे. त्यांनी आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानात हे आरोग्य सुविधा मोफत दिलेल्या आहेत सगळ्यांना. आणि चालू होतं 20 वर्षापूर्वीपर्यंत हे सगळं सगळं छान चालू होतं. या 20 वर्षामध्ये सगळं ड्रास्टिकली आहे ना, सगळं कोलॅप्स झालं आणि ते दुःख आहे आम्हाला.
बरोबर.
आज तुम्हाला ही जी केबिन मिळाली आहे ना, या केबिनमध्ये नाशिकमधला एक MBBS किंवा MD किंवा MS डॉक्टरची क्लिनिक आहे एवढ्या स्पेसमध्ये, आणि त्या क्लिनिकमध्ये तो दिवसभराची प्रॅक्टिस 30-40 हजार रुपयाची करतो मॅडम. आज तुम्हाला ती खास आम्ही केबिन दिलेली आहे, इथे AC आहे, फॅन आहे, सगळं दिलंय. तर तुमचं जे काही MSचं जे शिक्षण आहे ना, त्याचा फायदा देशाला होऊ द्या. आणि तुम्ही जे उत्तरं दिलेले आहेत ना, तर एवढ्या तुम्ही एक्सपिरियन्स्ड झालेले आहेत की शासकीय उत्तर काय असतात ना, त्या साच्यात आम्हाला उत्तर एकदम परफेक्ट मिळालेले आहे. तुम्ही कुठेही चुकीच्या नाही आहात. पण मग त्या उत्तरांचा आम्हाला काय उपयोग? आम्हाला आहे ना रिझल्ट पाहिजे मॅडम. आम्हाला हे जे दिसतं ना, हां,
नाही नाही सर, तुम्ही अजून एक लक्षात घ्या, जे मी जॉईन केलं तेव्हापासून शस्त्रक्रिया वगैरे सगळं आम्ही इथे चालू ठेवत होतो. 3 महिन्यांपासून भुलीच्या डॉक्टरांनी पण राजीनामा दिला आहे. ते पण कुठेतरी त्यांना पण आम्ही रिक्वेस्ट केली, त्यांचा एकदा राजीनामा मी स्वतः विनंती करून मागे घ्यायला लावला आणि त्यांना विनंती केली की सर तुम्ही थांबा, तुम्ही आहात म्हणून आम्हाला इथे ऑपरेटिव्ह घेता येतात आणि आमचे ऑपरेशन थिएटर चालू आहे. ठीक आहे, आता त्यासाठी त्या संदर्भामध्ये आता सेवा देता यावी म्हणून आता 2 आमच्याकडं नवीन जे MBBS doctor आहे ते आम्ही घेतले, बरोबर आहे ना. तर थोडं कुठंतरी कधीतरी आपल्याला डॉक्टरांचा पण तुटवडा भासतो स्पेशालिटीचा. ॲनस्थेटिस्ट जसे उपलब्ध होतात तसं आम्ही, आणि जॉईन केल्यापासून रेकॉर्ड बघा, प्रत्येक महिन्याला आम्ही सर्जरी केलेली आहे आणि तसं आम्ही अपडेट सिव्हिल सर्जन सरांना पण, आणि सर पण खूप ह्या गोष्टींचा फॉलोअप घेतात की प्रत्येक ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सेवा देता यायला पाहिजे, चांगल्या देता यायला पाहिजे, हेही सर.
त्या दिल्या जात नाही, ते दुःख आहे ना आमचं. आता तुमचा
आणि मध्ये बंद पडलं होतं म्हणून सरांनी म्हणजे मला सुद्धा सर म्हणजे प्रत्येक महिन्याच्या महिन्याला अपडेट घेतात आणि तेही प्रयत्न
35 स्टाफ आहे ना मॅडम, डोळ्याला इथं आहे ना स्टाफच दिसत नाही आमची.
नाही नाही सर, तुम्हाला सांगू का,
एकच स्टाफ तुम्ही धरले आणि हे साहेब धरले आणि यांचं हे आहे काय, काय म्हणतात याला, पांढऱ्या कपड्याला काय म्हणताय ते, ॲप्रन आहे म्हणून आम्ही त्यांना समजतोय की ते इथले आहेत.
नाही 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 नाही, आहेत ना सर, सगळे स्वच्छता कर्मचारी मिळून ॲप्रन. नाही नाही सर,
आयडेंटिटी कार्ड कोणाचकडे नाहीये आणि तुम्ही ड्युटीवर आहात सगळे.
ऐका ना सर,
आणि सुट्टी काय 12 ते 4 आहे का तुम्हाला सगळ्यांना?
काय काय नाही, आपली OPDचं सर 12:30पर्यंत टायमिंग असतं सकाळचं, संध्याकाळचं पुन्हा 4 ते 6 असतं 2पर्यंत.
मधली सुट्टी केव्हाची? 12 ते 4 आहे का? हा,
पण 12:30चं जरी संपलं तरी नाही पॅरलाइज असं नाही सर.
ते 4, 12:30 ते 4 सगळं पॅरलाइज असतं ना काम इथलं?
इमर्जन्सी जे काही येतील, MLC येतील, डिलिव्हरी येतील, जे येतील ते अटेंडच करतो. असं काही नाही आहे की 12:30 नंतर पेशंट चेक करत नाही, किंवा 12:30ला जर आता 50चे पेशंट राहिलेले असतील तर बंद नाही करत सर. आज सकाळची OPDचा आकडा सांगा,
35 पैकी किती असतात कामावर?
35 नाही आहे पहिली गोष्ट.
डॉक्टर मॉर्निंग OPDला, नाईट
25 कॉन्ट्रॅक्च्युअल आहे आणि 10 परमनंट आहे ना?
नाही नाही, आवाज नाही आला, आवाज नाही आला.
25चा स्टॉप आहे सगळा.
25 सगळा मिळून 25 आहे.
25च आहे सर, 10 प्लस 15 आहे.
अच्छा, मग कॉन्ट्रॅक्च्युअल किती आहेत?
ठीक आहे,
15
15.
15 आहेत सर.
आम्ही 9 9 परमनंट.
आणि 10 परमनंट आहे ना?
हा रुरल हॉस्पिटलचा हा पॅटर्न आहे सर.
हा हा हा.
ठीक आहे. आणि आता नवीन डायलिसिस सेंटर पण चालू झालेलं आहे, तिथं डायलिसिस पण होतात. ठीक आहे. एक एक आपण सर सुधारणा करण्याचाच प्रयत्न करत आहोत. आणि कधी कधी थोडासा 100 बेडेडमध्ये त्यांना अजून काही त्याच्यामध्ये त्रुटी आढळल्या, त्या पण ते पूर्ण करून देत आहेत. ठीक आहे, त्याचा मीही फॉलोअप घेते आणि सर पण खूप फॉलोअप घेतात आहे.
हो, चालेल.
म्हणजे जे CS sir आहेत आपले, त्यांचंही मार्गदर्शन आहे, तेही आम्हाला गाईड करताय. पण हा 30चा 100 जरी नाही झाला, 50 जरी झाला तर अजून मला स्पेशल
मॅडम आम्हाला आहे ना थांबवतो तुम्हाला, प्रेझेंटी घ्यायची आम्हाला, दाखव बरं ते नाव.
घ्या ना सर, ऑनलाईन
हां, नावं उच्चारा.
नावाप्रमाणे माणसं आहेत का इथं? त्यांची
हां,
घ्या, घ्या ना,
I card नाही तुम्हाला कोणालाच?
माझी ड्युटी संपली ना.
I card घेऊन या.
हा, तुम्ही I card घालतच नाही कोणी, तो फार प्रॉब्लेम आहे मोठा.
बोलवा, सगळे बोलवा आपले जे आहे ते.
हा, आम्हाला समजतच नाही कोण स्टाफ आहे कोण नाही.
मॉर्निंग OPDला दोघं असतात, एक नाईट जो केलेला आहे तो ऑफ असतो त्याला.
तिकडं त्यांच्यावर ते.
ठीक आहे, 3 डॉक्टर आहेत आणि मी सुपरिटेंडंट आहे. आणि मॉर्निंग
याच सरांनी सांगितलं आम्हाला 35चा स्टाफ आहे.
नाही सर, तसं नाही, 35 नाही, 10 प्लस 15,
25 कॉन्ट्रॅक्च्युअल सांगितले तुम्ही आणि 10 परमनंट
तिकडं बोलत असल्यावर तिकडं घ्यायचं,
नाही,
सांगितले.
15 15 प्लस 10 25 असं.
आपल्याला स्वच्छता कर्मचारी ॲडिशनल एरिया मोठा आहे त्या हिशोबाने. आणि वरती आता डायलिसिसचं नवीन त्यांचा 2 टेक्निशियन, एक स्टाफ सिस्टर, डॉक्टर त्यांचे रिझाईन केले, त्यांचे डॉक्टर होते आधी, तर हे नवीन वरती, आणि एक स्वच्छता कर्मचारी त्यांचा डायलिसिस.
डॉग बाईटची पण लस आहे ना का नाही आहे ती?
डॉग बाईटच्या लसीचा तुटवडा आहे सर, ह्याच्या संदर्भात पत्रव्यवहार झालेला आहे, तुम्ही तोही बघू शकता.
आहे का?
आणि हे RMO जे आहेत आमचे, त्यांनाही आम्ही अपडेट केलेला आहे. ठीक आहे,
त्या लसीचा तुटवडा असण्याचे काय कारण आहे? ते आता बाहेर पण मिळतात का प्रायव्हेटमध्ये?
बाहेरही मिळतात सर, पण तिथं सिव्हिल लेवलला काय रिझन आहे ते म्हणजे मलाही नाही सांगता येणार, पण आम्ही तिकडे फॉलोअप घेतो सर. आम्हाला म्हणजे मेन सोर्स तोच आहे सिव्हिलच आहे.
कारण डॉग बाईटसाठी आणि स्नेक बाईटसाठी त्या बाबतीतली तुमची विश्वासार्हता संपलेली नाही आणि नॅचरल डिलिव्हरीसाठी पण अजून बऱ्याच अंशी तुमची विश्वासार्हता जिवंत आहे.
नाही, भरपूर
फक्त आता एक नवीनच रोग आलेला आहे की डिलिव्हरीला बाई आली की तिला आई बहिणीवरनं घाणघाण शिव्या दिल्या जातात, याची तक्रार आम्हाला शासकीय दवाखान्यांमधनं जास्त आहे. बाकी आजही ज्या महिलेला नॅचरल डिलिव्हरी करायची ती तुमच्यावर विश्वास ठेवू नये.
ते डायलिसिसवाले बोलवा ना, त्यांचं जे चालू असेल एक टेक्निशियन थांबा आणि बाकीचे बोलवा सगळे बघू.
आणि मॅडम OPD आज किती पेशंट चेक झाले आणि कोणत्या?
सगळं सांगता मी करा
हां, रजिस्टर आणा ते.
आणि ऑनलाईन थोडा लेट.
हे रजिस्टर तुम्ही मेंटेनच करत नाही का?
तिकडं
फेस आता पूर्ण बंद करायला लावलंय.
अच्छा,
बायोमेट्रिक अटेंडन्स जे होतं ना, थंब करायचं, फेस ID चालू आहे सर, direct face ID, face recognition हाच आता हे चालू झालंय.
ते चालू आहे का तुमचं? चालू आहे का?
राहू दे ना, राहू दे ना.
मे महिन्यापासून तसंच आहे, 1 मे पासून.
चालू करतो त्याला, हे जॉईन कर.
बोलून घ्या पटकन, OPD register आणा, किती OPD झाली ते करा.
रिकनेक्ट झालं का?
हो.
रामेश्वर, ते मला सांगायचं तुम्ही इकडं YouTube चालू करा.
टेक्निशियन वगैरे
आजची किती होती OPD काही सांगता येईल?
आणतो रेस्टॉरंट.
आणि आमचा आग्रह राहील की लोकांनी तुमच्याकडे यावं, कारण काय आहे, आम्हाला इथं 4 डॉक्टर पाहिजे तुमच्या एवढे शिकलेले.
सर आता हे बालरोग तज्ञ आहेत.
आता डॉक्टरचा प्रॉब्लेम नाही आहे काही.
नाही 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 सर, हे बालरोग तज्ञ आहेत जे भूलरोग तज्ञ होते आणि मी गायन आहे.
आलं लक्षात? हा.
आम्ही तीन अशी आमची टीम म्हणजे चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी हँडल करू शकतो.
फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन होता इथे?
पण होतात ना सर.
आणि पुरुष करतायत का?
पुरुषांचं नाही आहे सर इथे, म्हणजे आपल्या इकडे आमच्या इथे माझं तर नाही आहे सर त्याच्यामध्ये ट्रेनिंग, फक्त मी लेडीजचेच करते, स्त्रीरोगतज्ञ आहे म्हणून. ठीक आहे, पण म्हणजे करतात सर, NSV करतात ना.
पण पुरुष करतच नाहीत ना? करतात करतात.
काही सेंटरला काही डॉक्टर म्हणजे बोलवून जर विलिंग असतील तर करता येतात, सिव्हिलला पण होतात सर त्याच्याबद्दल.
पण आता तो विलिंगनेस एकदम कमी झालाय का?
सर काय आहे ना, जिथे म्हणजे थोडं म्हणजे आता थोडी जनजागृतीची अजून थोडी गरज आहे की बऱ्याच वेळा काही लोकांच्या मनामध्ये गैरसमज असतात की त्याच्यामुळे हां, आणि थोडंसं असं वाटतं कुठेतरी आपल्याला काहीतरी आपण म्हणतो ना, हां, न्यूनगंड पण येतो.
शक्ती कमी होते, न्यून आलेले आपल्यामध्ये.
पण बऱ्याच वेळा असं होतं जिथे महिलेला मेडिकल प्रॉब्लेम आहे, कधी तिचं ऑपरेशन करणं, तिला भूल देणं रिस्की आहे, अशा केसमध्ये पुरुषांनी पुढं आलेलं जास्त बेटर आहे.
पुरुषाचंच करतात.
ठीक आहे. हां,
251 आजची OPD.
आजची OPD 251.
हो.
अहो, हे खूप कमी आहे सर,
डेलीची आहे सर.
हा?
कमी आहे सर.
रोजचं आहे सर रेकॉर्ड.
300 आसपास असतं, 250-300च्या आसपास असतं.
250-300च्या वरती OPD असते.
आणि औषध आहेत अवेलेबल तसे?
सर आता हे इव्हिनिंगला कमी पेशंट येतात. मॅडम, फार्मासिस्ट मॅडम, ASVचा
फोटो काढून
कुठपासून आहे मॅडम तारीख?
बघा ना, तारीख लिहिलेली असेल, प्रत्येक तारीख लिहिलेली.
हा, ही का बरं सिस्टीम अशी आहे की तारीख वाईज 1 2 3 4 असं न लिहिता
नाही नाही नाही,
नाही,
आपण 1700 1800 1900 असं का जातो?
महिन्याची मंथली असते,
मंथली रेकॉर्ड काढावं लागतं सर.
एक मिनिट.
मंथली आहेत ना सर.
मंथली रेकॉर्ड असते.
आणि आता सर बऱ्यापैकी आम्ही ऑनलाईन पण करत आहोत
पर डे
बरं, आता आजची तारीख ही आहे का? 10 इथपासून का?
सांगवी जायगाव.
इथपासून आहे.
सुरुवातीपासून.
यांच्या गावांचे नाव नाही लिहिले काही? कोणी विश्वकर्मा वगैरे गाव
कोण मेंटेन करतं हे? पूर्ण लिहायला अडचण आहे का काही? का बरं नाही लिहिलं जात?
लोणवाडी यांना गाव नाही का? कावेरी पवार कोण आहे?
जनतेमध्ये ना खूप आक्रोश आणि खूप निराशा आहे सरकारी कामकाजाबद्दल.
नाही सर, आहे आपल्या RHला.
त्याचा बदल करा, खूप गरजेचं आहे.
हो सर.
लोक आहे बघा, तुमच्या आता या लाईव्हमुळे ना आम्ही हिरो होतो आणि तुम्ही झिरो होता, पण आम्हाला नाही आवडत ते. तुम्ही काही ऑस्ट्रेलियातले लोक थोडी का तुम्ही लंडनचे आहे?
नाही सर, उलट आहे ना.
तुम्ही भारतीयच आहे ना.
नाही,
आम्हाला त्या गोष्टीची लाज वाटते ना. आपण भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे म्हणतो.
बरोबर आहे सर.
आम्हाला तुम्हाला डिफेम करून काय मिळतं?
नाही सर,
आम्हाला काय पाहिजे? आम्हाला रिझल्ट.
बदलला
आज एवढं कन्स्ट्रक्शन तुम्ही 4 MS मिळून सुद्धा करू शकता का?
नाही सर.
चला आपण 10 MS मिळून करू शकता का? त्याचं उत्तर काढा.
नाही सर, एवढं नाही होऊ शकत सर.
नाही होऊ शकत.
मॅडम हे कोणत्या
आणि आज माझा देश एवढं प्रोव्हाइड करतोय आणि मला तिथे जर रिझल्ट मिळत नसेल तर कसं करायचं?
आणि ऑनलाईन एंट्री झाली आहे का क्या याचा इश्यू होता ना.
कोणत्या उपचारासाठी पेशंट इथं आले मला सांगा.
नाही, ते तिच्यावर नाही लिहिलं, ती
OPD paper.
OPD पेपरवर आहे सर.
पेपर काढायचे ते जे आहे ना, ते तुमच्या हातात जे OPD register आहे
OPD paper number दिलेला असतो.
हम्म.
OPD पेपरवर त्याला त्रास होतो, तो कंप्लेंट सरांना सांगणार आणि मग त्याच्यावर मेडिसिन लिहिले जाणार.
केस पेपर आहे तुमच्याकडे आता?
मग.
हो.
केस पेपर दाखवा.
केस पेपरचा गठ्ठा आणा ना आजचा 245 लोकांचा, पटकन आणा, खूप वेळ नका घालू, कारण असं आम्हाला तुम्हाला वेठीस धरायला पण नाही आवडत आहे.
ॲडमिशन.
फक्त तुम्ही ह्याच्यातला मेसेज समजा मॅडम, खूप मोठी खुर्ची आहे आणि त्याच्यावर आम्ही खूप हेवी इन्व्हेस्टमेंट करतोय.
हो सर.
आणि तुम्ही पहिली महिला आहे बरं का जिने आम्हाला प्रतिकार केला नाही बरं का.
हम्म.
या पहिला महिला अधिकारी आहेत की ज्यांनी आम्हाला प्रतिकार केला नाही.
नाही सर, आम्ही सर
नाही तर आम्हाला व्हिडिओज काढू नका, मी महिला आहे पहिलं सांगितलं जातं, लगेच 353, लगेच 354, खूप आकांड तांडव करतात.
आणि ते पशुवैद्यकीयची केस पण पडली.
हा हा,
नाही नाही सर, तुम्ही आहे ना CS सरांना सिव्हिलला पण तुम्ही खूप म्हणजे तिथल्या ICUचा तुमचा बघितलाय व्हिडिओ. पेशंटला सुविधा घ्यायला येतात ते त्यांना उलट प्रायव्हेटला जेवढं मोठं हॉस्पिटल नाही तेवढं आमच्या सिव्हिलचं ICU आहे. थोडंसं सर आम्हाला थोडासा कालावधी तुम्ही पण द्या. आम्ही म्हणू आम्ही
माझी इच्छा काय ते सांगतो, ऐका.
आम्ही अजून याच्यामध्ये 50 बेडेड.
तुमचा माझा भूतकाळ सारखा आहे सगळ्यांचा ऑलमोस्ट. आपल्या आईनी जसं अर्धा किलो तेलात आपल्या 4 पोरांचा संसार जसा ओढला ना, तसं हे हॉस्पिटल आहे.
बरोबर
आता तुमच्याकडे अर्धा किलो तेल आहे आणि 5 बाळांसहित आईबाप एवढा संसार ओढायचा आहे, तर तसं ओढा, पर्याय नाही.
बरोबर.
आणि तो जो संसार